रामकृष्ण हरी मित्रांनो, आपले Swarsagar या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रीकृष्णाची सुंदर चालीमध्ये गोड गवळण बघणार आहे. जर आपणास हे गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. गवळणी साऱ्या अंघोळीला जातात, गवळणी साऱ्या अंघोळीला जातात, नंदाचा कान्हा चोरून बघते, नंदाचा कान्हा चोरून बघते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. गवळणी साऱ्या पाण्याला जाता, गवळणी साऱ्या पाण्याला जाता, पाण्याचे माठ कान्हा फोडते, पाण्याचे माठ कान्हा फोडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. मथुरेच्या बाजारी गवळणी जाता, मथुरेच्या बाजारी गवळणी जाता, वाटेवर कान्हा खोडी करते, वाटेवर कान्हा खोडी करते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, यमुनेचं थंड पाणी हुळकी भरते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते, हळूहळू चाल ग राधे पाणी उडते.